जय आदिवासी, जय जोहार मित्रा हो. मजा आहे ना? सगळी बेस ना? सगळी सुखात ना? दुखात कोणी नाही ना? तर मजेत मस्तपैकी राहायचा मित्रा हो. आता जिकडं तिकडं पेरणीचा टाईम चालू झाला, आता पावसाळा सुरू होणार आहे. आणि म्हणजे कसं आहे, आता थोडा पाणी कमी पडतो, लोकांनी पेरून ठेवेल आहे. पण काय करसाल आता, वरची देवाची कृपा असा, कधी पडेल तहा पडेल. मग तसा पण लोकांचं उंगलत, राब बीब उंगून निघलत फार, अन डाह्या बिह्या पण उंगून निघल्यात मस्तपैकी. आणि आता तुम्हाला सांगतो, एकदम फार बेस आहे आपला, एकदम भारी सीझन आहे मित्रा हो. हे टायमाला माहीत ना, शेवळा, लोती, आता घेगड्या, कांदा, अन प्रत्येक म्हणजे आता अशी भरत्या वनस्पती आहे, तर त्यांचा पाला आपले फार खातो. म्हणजे जंगलात जी रानभाजी आहे ना, ती मस्तपैकी खायचा आणि एकदम मस्तपैकी सुखात राहायचा, मस्तपैकी आरोग्य राहायचा. कारण की होच सीझन आहे, हे सीझनमध्ये मस्त आपल्याला भरपूर काही येला बिला भलतू काय जो पाला हवा तो खायला भेटतो, तर आपले खान घ्यायचा. आता वर्षातून एकदाच हो टाईम येतो, त्याच्यामुळे जर हो खासाल ना, तर मग वर्षातल्या काय ज्या तुमच्या रोगराई अंगात राहतील ना, ते सगळ्या निघून जातील. तर मी तर काय आता इकडं येतो मळात, तर मग जो भेटला तो घेऊन जातो आणि आमच्या आई तर बनवते असा, मग खायचा मस्तपैकी. तुम्ही पण जर तुम्ही भेटला ना, तर तुम्ही पण मस्तपैकी खा. आणि आपले आताचे पोशांसाठी एक चांगली अशी म्हणजे असा मला सांगायला वाटत असा, कारण की आता जिकडं पेरणीचा तर टाईम चालू झाला आहे, शेतीची कामं जिकडं तिकडं कूप काठी करा, इकडं तिकडं काय ट्रॅक्टर घेऊन जा, तर नांगर घेऊन जा, काय असा. तर हे कामामध्ये कसं आहे, आपले घरच्यांची मदत पण केली पाहिजे हो का. आता कसं पोशींची ॲडमिशन पण चालू झाली, शाळा बिळा म्हणजे जिकडं तिकडं चालू झाल्यात, हॉस्टेलचा नंबर लावा ह्या त्या. आता आपल्या आईवडिलांची जरा घाईच राहते असा, इकडं जा तिकडं जा, पोशीच्या शाळेत नंबर लावा, आणि आपले मळात बिळात जा, मळातला पण काम करा. तर इकडं दोन्ही ठिकाणी अशी ना अबाळ होऊन जाते. तर तुम्हाला असं आम्हाला सांगायचं आहे काय, त्यांची अबाळ होऊ नये याच्यासाठी जरा तुम्ही पण काहीतरी जरा लक्ष द्या असा. तर मग कधी मळा शाळातून आलंच तर मळात जा, जरा आईवडिलांचा हातभार करा, हातभार लावा आईवडिलांना मस्त. जरा काही ज्या तुम्हाला ज्या जमल त्या काम करा, म्हणजे थोडा आईवडिलांचा जरा कसा जो भार आहे ना कामाचा, तो लोड जरा तो कमी होईल असा. कारण की जर तो आपले नाही केला तर मग कसा काय व्हायचा, बरोबर का नाही? आपल्या आईवडिलांच कोणी काय करतील, बरोबर का नाही? आईवडिलांना चांगला तसा सगळा काम पण करतील, दोन पैसे कमवून पण देतील, आपली काळजी घेतील, काय तुम्हाला लती कपडा लागेल तोही सगळा देतील असा. तर असा नाही का ते आईवडिलांचा सगळा काम आहे, आपला पण काम आहे. आता तुम्ही 12वी शिकलं, 10वी झाली तुमची, 15वी झाली तुमची, तर तुम्ही जर आता मोठं झालंस, तुम्हाला जरा विचार करण्याची अक्कल आली, तर मग जरा आपले त्या पण करायचा असा. तर मग हो सगळा पावसाळा आता मस्तपैकी चालू होईल जिकडं तिकडं. मग आता जोरात पाऊस पण पडेल, बाहेर जास्ती फिरायला बिरायला तर पावसाचे कुठे हिंडा नको, रस्त्याला गाड्या बिड्या घेऊन जासाल, सगळं चिखल बिखल राहतो, गाड्या पडत्यात. काल दिवशी एक व्हिडिओ पाहिला मी, तर जरा हिंडसाल जरा मस्त, जरा सावध हिंडजा, जरा कसा काळजी घ्या जरा मस्तपैकी. इकडे पहा किडका बिडका मळात आरडत्या जरा असा, कुठं राना बिनात मस्त गेले जा, शेताबितावर जा, मस्तपैकी निसर्गाचा आनंद घ्या मस्तपैकी भारी. तर मग सगळ्यांना तुम्हाला पावसाळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मस्तपैकी पावसाळा आनंदात मस्तपैकी भारी एकदम बेस घालवा असा. तर मग चला मग काळजी घ्या, बाय बाय, टाटा.